प्रजन नियंत्रणाची सतत मागणी करत होतो त्याला आता मूर्त रुपये मागणी झाली त्यामध्ये त्यांनी पाच माद्यांवर प्रजनन नियंत्रणाचा हा पायलट प्रोजेक्ट म्हणून त्यांनी मान्यता द्यायचं कबूल केलेलं फक्त आपण त्यामध्ये म्हणतोय की एकूण जुन्नर वन विभाग क्षेत्रामध्ये जवळपास चारशे बिपट मादी चारशे ते साडेचारशे बिपट मादी त्यामुळे ही साईज सॅम्पल साईज जी आहे ती किमान पंचवीस ते तीस मादी यामध्ये निवडाव्यात जेणेकरून त्याचा रिझल्ट हा प्रॉपर आणि त्याचं प्रजन यंत्रणाचे पुढचं पाऊल टाकण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग तर तो ती आपला पाठपुरावा अजून सुरू आहे आणि आता हे अनायडर वगैरे जे लावलेले आहे तर फॉरेस्टचं म्हणणं असं आहे की अनायडरचा उपयोग होतोय तो मात्र त्याची संख्या ही आपल्याला वाढवावी लागेल आमदार साहेब आपणही जी, जी, जी एक दुसरी मागणी महत्वाची अधिवेशन सुरू होत आहे यामध्ये जे आपण सातत्याने मागे एकनाथ साहेब मुख्यमंत्री असताना बसून आपण ती मागणी करतोय की याला राज्य आपत्ती घोषित करावं हे केरळ मध्ये हत्तींचा जो उपद्रव होतो यासाठी केरळ राज्य सरकारने याला राज्य आपत्ती घोषित म्हणजे राज्य आपत्ती घोषित केल्यानंतर याला लागणारं पुरेसं मनुष्यबळ त्यासाठी पुरेसं इक्विपमेंट हे आपल्याला जास्त प्रमाणात आणि सहज उपलब्ध होईल तर ही ही मागणी आहे ते जे तुम्ही पाठपुरावा करता आहात त्यानं या प्रचार नियंत्रणाचा पुढचा टप्पा काय होतो तो या अधिवेशनात पुन्हा त्याचा पाठपुरावा करून मी सुद्धा तो मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो ठीक आहे मी आता जसं जिल्हा आपत्ती म्हणून त्यांना घोषित केलेलं आहे मार्च मध्ये आणि म्हणजे निवडणुकीच्या मला वाटतं अगोदर आणि आता राज्य पातळी आपण याच्या आपत्तमध्ये शासनाचं लक्ष आपत्ती कारण हे वेधूयाच आणि याचं जर प्रमाण बघितलं गेल्या काही वर्षांमध्ये होणार हल्ल्यांच प्रमाण त्यामध्ये होणार मृत्यूंचं प्रमाण तरी राज्य आपत्ती घोषित होणं गरजेच ठीक आहे आपल्या जे राजेश बोल बोलतात एक मिनिट जय शिवराय दादा ऐकलं मी तुझ तुमचा फोन फोन आता आणि उपोषण पण सोडले पण उपोषण सोडणं फक्त एका शब्दावर सोडले दादांच्या आणि तुमच्या आता तुम्ही फोनवर आहात आणि दादा माझ्या शेजारी बसलेत तर मी दादांना काय सांगितलं आहे मी आता उपोषण फक्त एकशे ये पुढची येणारी जी शिवजयंती आहे एकोणीस फेब्रुवारी जर तोपर्यंत रिझल्ट नाही मिळाला शासनाकडून काही बिबट्यांच्या बाबतीत तर मी पुन्हा एकोणीस फेब्रुवारीला उपोषणाला बसणार दादा पण होय बोलले दादांनी जबाबदारी घेतली आणि मी ते उपोषण सोडलं आता ते काय कायदेशीर प्रक्रिया हो हो आता काय कायदेशीर प्रक्रिया आहे ते वन मध्ये येतो आणि त्यामुळे आपला हा लढा इतके दिवस जोर आपण थोडासा जो आशेचा किरण जो आपल्याला आता दिसतोय की जे आधी ऐकायला तयार नव्हते ते आपण सातत्याला परंतु किमान एक्सपेरिमेंट पर्यंत आणून ठेवले आणि जे वनमंत्री आहेत आता भूपेंद्र यादव ते सुद्धा त्यांना सुद्धा या घडचणीची कुठले पूर्त आहे मी त्यांच्याशी दोघ वेळा याआधी चर्चा केलेली आहे

आ? तुम्ही तुम्ही वेळ घ्या तुम्ही वेळ घ्या आणि मला कळवा आधी आहे आधी सर्व मी नागपूर सुद्धा बोलवतो सीएम ला पण बोलवतो सर्व नवीन देऊ आपण महाराष्ट्राचे सचिव आहे वन सचिव त्यांना पण बोलू आपण काहीतरी कॉन्क्रीट का हे तर महत्वाची बैठक लावतो काहीतरी कॉन्क्रीट डिसिजन करू आपण काय सर्व येस येस ओके थँक्यू